प्रोटीन म्हणजे प्रथिनं आपल्या संपूर्ण शरीरात स्नायू, हाडं, त्वचा, केस आणि इतर ऊतींमध्ये आढळतात. आपल्या स्नायूंना हालचाल करण्यासाठी सक्षम करतात. आपल्या रक्तातील ऑक्सिजन कॅरी करण्यासाठी, वाहून नेण्यासाठी मदत करतात. या प्रोटीन्समध्ये 20 प्रकारचे अमायनो ॲसिड असतात. त्यापैकी 11 अमायनो ॲसिड हे अतिशय महत्त्वाचे असतात. 11पैकी कमीत कमी 9 अमायनो ॲसिड हे खूप अतिशय महत्त्वाचे अमायनो ॲसिड असतात. त्यालाच इसेन्शियल अमायनो ॲसिड असंही म्हणतात. ज्या प्रोटीनच्या सोर्समध्ये हे 9 प्रकारचे अमायनो ॲसिड असतात त्याला पूर्ण प्रोटीनचा सोर्स असं म्हटलं जातं आणि 1 किंवा 2 अमायनो ॲसिड कमी असतील तर त्याला अपूर्ण प्रोटीनचा सोर्स असंही म्हटलं जातं. नॉन व्हेजिटेरियन पदार्थांमध्ये बऱ्यापैकी इसेन्शियल अमायनो ॲसिड असतात, पण प्लांट सोर्स किंवा व्हेजिटेरियन प्रोटीन्समध्ये 1 किंवा 2 अमायनो ॲसिडची कमतरता असते. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमचे सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमधून 5 प्रकारच्या या डाळी का खाल्ल्या पाहिजेत हे बघणार आहोत. या डाळींचे आरोग्यदायी फायदे कोणते आहेत आणि कशा पद्धतीने आपल्या आरोग्यास अतिशय मदत करतात ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रोटीन्स आपल्या आरोग्यासाठी 10 प्रकारचे फायदे करतं. एक तर वजन कमी करण्यासाठी, दुसरं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, तिसरं म्हणजे आपल्या रक्तातील साखर कमी करण्यासाठी किंवा ब्लड शुगर रेग्युलेट करण्यासाठी मदत करतं, चौथं आपलं ब्लड प्रेशर रेग्युलेट करण्यासाठी मदत करतं, पाचवं म्हणजे आपल्या हृदयाचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मदत करतं, आपल्याला हृदयविकारापासून दूर ठेवण्याचं काम करतं, कारण याच्यामध्ये सॉल्ट नसतं किंवा फॅट अतिशय कमी प्रमाणात असतात. सहावं म्हणजे आपल्या हाडांना आणि स्नायूंना बळकटी देण्याचं काम करतं. सातवं म्हणजे आपल्या स्किनला आणि त्वचेला हेल्दी ठेवण्याचं काम करतं. 8 अपचन कमी करण्यासाठी किंवा आतड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतं. 9 म्हणजे एनर्जी बूस्ट करण्यासाठी किंवा आपल्याला ऊर्जा देण्याचं काम करतं. 10 म्हणजे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनची मात्रा वाढवण्याचं काम करतं. ॲनिमियापासून आपल्याला संरक्षण देतं. एवढे 10 महत्त्वाचे फायदे या प्रोटीनचे आहेत. तर जे व्हेजिटेरियन लोक आहेत, जी शाकाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी डाळी हा उत्तम सोर्स राहतो प्रोटीनसाठी. तर कोणत्या ह्या 5 डाळी आहेत ते एक एक करून बघूयात. तर पहिली डाळ आहे मुगाची. मुगाची डाळ आपण मोड आणून सकाळी नाश्त्यामध्ये घेतो, खिचडीमध्ये त्याचा आपण वापर करतो किंवा आपण मुगाचं वरण आवर्जून खातो. तर मुगाच्या डाळीमध्ये manganese, magnesium, copper, zinc, phosphorus, potassium आणि फायबर्स अतिशय मुबलक प्रमाणात असतात आणि वेट लॉससाठी अतिशय मदत करतात, बॉडी डिटॉक्स करण्याचं काम करतात. विशेष म्हणजे ज्या लोकांना अपचन किंवा जुलाब झालेले आहेत किंवा डायरिया, लूज मोशनचा त्रास असेल तर आपण त्यांना मुगाचं कढण प्यायला देतो. त्याच्यामध्ये धनेपूड किंवा जिरेपूड टाकली तर आपलं पचन सुधारतं, आतड्यांचं आरोग्य सुधारतं, जुलाबापासून आलेला थकवा कमी होतो आणि मासिक पाळीमध्ये हे मुगाचं कढण आपण जर घेतलं रेग्युलरली तर आपला थकवा दूर होतो, आपल्या शरीरात हायड्रेशन मेंटेन केलं जातं. दुसरी डाळ म्हणजे मसूरची डाळ. आपण खिचडीमध्ये मसूरच्या डाळीचा वापर करतो. आपण मसूरच्या डाळीची आमटी अगदी आवडीने खातो. मसूरच्या डाळीमध्ये calcium, protein, fibres, vitamin B12, folate किंवा मॅग्नेशियम अतिशय मुबलक प्रमाणात असल्यामुळे नक्कीच त्याचे आरोग्यदायी फायदे होतात. एक तर तुमच्या चेहऱ्यावर पुरळं, फोडं किंवा पिंपल्स येत असतील तर आपण मसूरच्या डाळीची पेस्ट करून चेहऱ्यावर त्याला लावली किंवा त्याने जर आपण स्क्रबिंग केलं तर नक्कीच त्याने आपल्याला फायदा होतो, आपले पिंपल्स कमी होतात आणि आपली स्किन चांगली चमकदार होते. दुसरं म्हणजे ज्या लोकांना अपचन, इंडायजेशन किंवा ज्या लोकांची पचनशक्ती अतिशय कमजोर झालेली असेल तर अशा लोकांना डायजेशन बूस्ट करण्यासाठी किंवा तुमचं पचन कार्य सुधारण्यासाठी अतिशय मसूर डाळीचा फायदा होतो. आणखी म्हणजे की तुम्हाला कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी मदत करतो, वेट लॉससाठी मदत करतो, आपल्या हाडांचं, दातांचं आरोग्य मजबूत करण्यासाठी मसूरची डाळ मदत करते, डायबेटिक्ससाठी खूप अतिशय मदत करते, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करते, आपल्या रक्तातील साखर रेग्युलेट करण्यासाठी या मसूरच्या डाळीचा उपयोग होतो. तिसरी डाळ म्हणजे चना डाळ किंवा हरभऱ्याची डाळ. आपण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणा किंवा कटाची आमटी म्हणा आवडीने खातो. या हरभऱ्याच्या डाळीमध्ये zinc, folate, essential amino acid, protein अतिशय मुबलक प्रमाणात असल्यामुळे एनर्जी बूस्ट करण्याचं काम करतं, आपल्या शरीरातील अमायनो ॲसिडची कमतरता भरून काढण्यासाठी मदत करतं, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करतं, आपलं ब्लड प्रेशर रेग्युलेट करतं. ज्या लोकांना डायबिटीज आहे अशा लोकांना अतिशय फायदा होतो, आपल्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी मदत करतं, आपल्या हाडांची बळकटी वाढवण्यासाठी मदत करतं. चौथी डाळ म्हणजे तुरीची डाळ. तुरीच्या डाळीचा तडका किंवा तुरीच्या डाळीचा दालचा आपण अगदी आवडीने खातो. तुरीच्या डाळीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, झिंक किंवा फोलेट किंवा फोलिक ॲसिड, आयर्न किंवा व्हिटॅमिन B12, fibres अतिशय मुबलक प्रमाणात असतात. आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी फार मदत होते. ज्या लोकांना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांनी तुरीच्या डाळीचं नक्कीच सेवन करावं. आपल्या रक्तातील ब्लड प्रेशर रेग्युलेट करण्यासाठी मदत होते, वेट लॉससाठी फायदा होतो किंवा एनर्जी बूस्ट करण्याचं काम करतं. तसेच तुरीच्या डाळीमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, इम्युनिटी बूस्ट होते, इन्फेक्शन रोखण्यास मदत होते. पाचवं म्हणजे उडदाची डाळ. आपण उडीद वडे अगदी आवडीने खातो. उडदाच्या डाळीमध्ये protein, calcium, folic acid, zinc, vitamin A, vitamin C अतिशय मुबलक प्रमाणात असतात. या डाळीचं सेवन केल्यामुळे आपल्याला एनर्जी तर मिळतेच, आपली रक्तातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी मदत होते, विशेष म्हणजे ब्लड शुगर नियंत्रित करण्यासाठी मदत होते, हृदयाचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मदत होते. अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असल्यामुळे तुम्हाला जर वेदना होत असतील तर त्या कमी होण्यासाठी मदत होते, तुमच्या लघवीचं प्रमाण वाढवण्यासाठी मदत होते.
तर या 5 प्रकारच्या डाळी जसे की मुगाची डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मसूरची डाळ आपल्या आरोग्यास अतिशय बेनिफिट किंवा उत्तम असा प्रोटीनचा सोर्स किंवा अमायनो ॲसिडचा सोर्स म्हणून आपण आपल्या आहारात समाविष्ट करून घेणं फार गरजेचं आहे. जे शाकाहारी आहेत, व्हेजिटेरियन आहेत त्यांनी नक्कीच या डाळींचा वापर त्यांच्या आहारात करून घ्यावा. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा आणखी काही तुमच्या आरोग्याशी निगडीत काही आजारांशी निगडीत काही समस्या असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. काळजी घ्या, आनंदी.